आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हिंदीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधू आता एकत्रित मोर्चा काढणार आहेत आणि या मोर्चानंतर एकत्रित येण्याच्या चर्चेनंतर आता वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत राजकीय. माझ्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी सुषमा अंधारे शिवसेनेच्या नेत्या. कसं बघता, खरं तर दोन्ही नेते आता एकत्र येणार आहेत मोर्चाच्या निमित्तानंतर?
हा मोर्चा बहुप्रतीक्षित होता. दोन पक्षांचे वेगळे मोर्चे निघणार होते. मात्र जर लढाई एकाच यंत्रणेसोबत आहे आणि लढाईचा साध्यसुद्धा एकच आहे, तर मग आपण वेगवेगळे मोर्चे कशासाठी काढायचे आणि त्याच्यासाठी वेगळी पुन्हा दुमत आहे असं का दाखवायचं? maharashtra आणि मराठी माणसाच्या हिताची एकजूट दाखवण्याची जर वेळ असेल तर दोन पक्षांची एकजूट या निमित्ताने दिसली पाहिजे. ती एकजूट दाखवली जात आहे.
मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर वेगवेगळ्या चर्चा समोर आल्या होत्या, एकत्र येणार का किंवा हे आता काय होणार पुढं, किंवा मुख्यमंत्रींना कसं बघतील सगळ्या याच्याकडे, हे तुम्हालाही उत्सुकता.
हे बघा, मी तेव्हा सुद्धा आपल्याशी बोलताना असं म्हटलं होतं की आम्ही संयमी नेतृत्वाचे शिलेदार आहोत, आमच्याकडे संयम आहे. त्यामुळे फडणवीसांनी जी खेळी खेळण्याचा प्रयत्न केला आणि जाणीवपूर्वक, म्हणजे हे लक्षात येईल की फडणवीसांची ही सगळी खेळी लोकांची कुटुंब फोडण्यात, नाती तोडण्यात, लोकांचे सगळे संबंध बिघडवण्यात फडणवीस किती अग्रेसर असतात. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीने काय खेळी करायची ती केली. परंतु मला असं वाटतं की संयम फार मोठी गोष्ट असते आणि आम्ही आमच्या संयमातनं त्या त्या काळानुरूप उत्तरं देत आहोत. आजचा एकत्रित मोर्चा करण्यासंदर्भातला निर्णय हे फडणवीसांना मला वाटतं पर्याप्त उत्तर आहे.
खरं तर आता दुसरीकडे असं आहे की राजकीय चर्चा झालेल्या आहेत, मोर्चाच्या निमित्ताने ते एकत्र आलेत, भविष्यात दोघंही निवडणुकीच्या ह्यात एकत्र येणार.
मला नक्की असं वाटतं की आजची मोर्चा एकत्रित काढण्याच्या संदर्भाने झालेली जी चर्चा आहे ती चर्चा हा पहिला टप्पा समजायला हरकत नाही. हा एक ऐतिहासिक मैलाचा दगड असेल आणि या निमित्ताने जर मनोमिलनाची ही पहिली पायरी ओलांडली जाणार असेल तर निश्चितपणे एक अजून चांगलं वातावरण, संवादी वातावरण या निमित्ताने तयार होऊ शकेल. तो संवाद होण्यासाठीची जी पहल आहे ती दोन्हीकडून, म्हणजे कुठेही आडेवेडे न घेता, हे आमचा मोर्चा, आमची बैठक आधी झालेली होती, मोर्चाची तारीख ठरलेली होती, मनसे प्रमुखांच्याही मोर्चाची तारीख ठरलेली होती. मनसे प्रमुखांनी अत्यंत मनमोकळेपणाने राऊत साहेबांना फोन करणं आणि राऊत साहेबांनी कुठलेही आडेवेडे न घेता तितक्याच मनमोकळेपणाने त्या प्रस्तावाला साथ देत ओके ठीक आहे आपण तारीख ठरवूया असं एकत्रित म्हणणं एवढंच नाही तर कार्यकर्त्यांची सोय बघत त्या मोर्चाची वेळ काय असावी त्या वेळेवर सुद्धा दोघांनी एकत्रित येऊन चर्चा करणं हे फडणवीसांचा एका अर्थाने स्वप्नभंग करणारा आहे. त्यामुळे आज जर त्यांना कदाचित झोप लागणार नसेल, आज जर सगळ्या भाजपच्या प्रवक्त्यांना फार अस्वस्थता असेल तर तुमच्या माध्यमातून काही आयुर्वेदिक औषधं वगैरे पाठवायची व्यवस्था करूया आपण.
खरं तर भाजपला हे रुचलेलं नाही. शेलार म्हणतात की गैरसमज आहे. काय नेमकं आहे गैरसमज?
नाही, काय आहे, ज्यांचं शिक्षण झालंय त्यांच्याशी आपण बोलावं. मी शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांपैकी आहे, त्यामुळे शिक्षण क्षेत्रात काम करत असताना आपल्याकडचा कोठारी आयोग असेल, राधाकृष्ण आयोग असेल, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असेल किंवा जी पहिली आपल्याकडे भाषिक राज्य निर्मिती झाली होती तेव्हापासूनचा भाषेच्या संबंधाने असणारा फॉर्म्युला असेल, या फॉर्म्युलामध्ये जे आपण त्रिभाषा सूत्र कायम म्हटलेलं आहे ते त्रिभाषा सूत्रामध्ये पहिली भाषा ही त्या त्या राज्याची मातृभाषा असली पाहिजे. त्यामुळे मातृभाषेचा विचार हा प्रथम प्राधान्याने झाला पाहिजे यासाठीची ही मांडणी आहे. कुठेही हिंदीचा तिरस्कार करणे असं अजिबात नाहीये. त्या त्या राज्याला जर गुजरातमध्ये गुजराती पहिल्यांदा शिकवली जाते आणि गुजरातमध्ये हिंदीची सक्ती केली जात नाही तर ती महाराष्ट्रात का व्हावी, इतका साधा प्रश्न आहे.
भाजपला हे रुचलेलं नाही का दोन्ही बंधू एकत्र येणे? त्यामुळे असे आता वेगवेगळे आरोप केले जातात.
<laughs> भाजपला अशा बऱ्याच गोष्टी रुचत नाहीत. भाजपला कोणाचा पुतण्या चुलत्याला भेटलेला आवडत नाही, भाजपला कोणाची बहीण भावाला भेटलेली आवडत नाही, भाजपला बाप लेकाला भेटलेला आवडत नाही. त्यामुळे भाजपला सतत एक एक डिस्ट्रॅक्टिव्ह विचार करण्याची सवय लागलेली आहे. विध्वंसक विचार करणारी माणसं आहेत. प्रत्येक गोष्ट विध्वंसकारी झाली पाहिजे यासाठी ते जास्त विचार करतात. परंतु मला असं वाटतं की एक चांगली गोष्ट आपण करायला चाललेलो आहोत, सो आपण त्यांच्यावर काही फार चर्चा करून वेळ घालवू नये. मी फक्त एवढंच सांगितलं की तुमच्या माध्यमातून जर फार अस्वस्थता वाटत असेल शेलारला, प्रसाद लाडला किंवा अजून कोणाला, तर काही आयुर्वेदिक औषधं जर पाठवायची असतील तर ती पाठवायची व्यवस्था मी करते.
मनसे तुमच्यासोबत मोर्चा काढते, मात्र तुम्ही महाविकास आघाडीत आहात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भूमिका याच्याकडेही लक्ष असेल आता.
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची निर्मिती ही मराठी माणसाचं हित समोर ठेवून झालेली निर्मिती होती. त्यामुळे मराठी माणसाच्या मुद्द्यावर शिवसेनेने कायम एक स्वतंत्र भूमिका मांडलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या वेळेला सुद्धा जेव्हा काँग्रेसची एक वेगळी भूमिका राष्ट्रीय पातळीवरून येत होती त्यावेळेला महाराष्ट्रात शिवसेनेची भूमिका प्रबोधनकार ठाकरे आणि सगळ्यांच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीची येत होती. त्यामुळे आमच्यासाठी प्राधान्यक्रम काय आहे तर आमच्या पक्षाची रचना, ध्येय धोरणं, निर्मिती, निर्मितीचं कारण हे सगळं जर मराठी हाच केंद्रीभूत विषय ठेवून असेल तर आमच्यासाठी ही कटिबद्धता आहे. आणि आम्ही आधीही म्हटलं म्हणजे जेव्हा ताज एंड्सच्या हॉटेलनंतर आपण मला विचारलेलं होतं, मी तेव्हाही म्हटलं होतं की याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्याशिवाय आम्ही लढणार आहोत, आम्ही लढत आहोत. त्या लढ्याला जर तुम्ही येताय सोबत तर स्वागत आहे. उलट अजून सगळ्यांनी यावं. नुसत्या पक्षीय राजकारणातल्या लोकांनीच नाही तर मराठी चित्रपट काढून ज्यांनी चिकार पैसे कमवलेले असतील अशाही लोकांनी यावं. मराठीच्या मुद्द्यावर सातत्याने लिहिणाऱ्या बोलणाऱ्या लोकांनी यावं. अगदी प्रवीण तरडेंसारख्या काही कपोलकल्पित चित्रपट काढणाऱ्या दिग्दर्शकांनी सुद्धा याच्यात यावं. काय हरकत आहे यायला? स्वागत आहे.
नक्कीच मराठी मुद्द्यावर येणाऱ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे अशी भूमिका जी आहे ती या ठिकाणी शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी व्यक्त केली.